आपण पाहत आहात News 1 Maharashtra चॅनल. मी संतोष रोकडे. ग्रेट भेट या विशेष कार्यक्रमाअंतर्गत आज आपल्यासमोर आहेत शामभैया लालासाहेब जाधव, उपसभापती उस्मानाबाद पंचायत समिती. शामभैया, तुमचं ग्रेट भेट या विशेष कार्यक्रमात स्वागत. तुम्ही या चिलवडी या गावचे तुम्ही पहिल्यांदा सरपंच झाला, त्यावेळेला वय फार कमी होतं आणि आजही या ठिकाणी ही सत्ता, या गावची सत्ता तुमच्याकडे आहे. तुमच्या मातोश्री आता विद्यमान सरपंच आहेत आणि चिलवडीची एक वेगळी ओळख अशी, एक वेगळी आयडेंटिटी अशी की या उस्मानाबाद जिल्ह्यातलं एक आदर्श गाव म्हणून या गावाकडे लोक पाहतात. तर एक मॉडेल विलेज, एक आदर्श गाव कशा पद्धतीने आपण उभा केला?
नाही, सुरुवातीला मी ज्यावेळेस सरपंच झालो त्यावेळेस मला कळलं की गावातल्या प्रमुख समस्या काय असतात. एक तर पिण्याचा पाण्याचा प्रश्न असतो, गावात रस्ते असते, नाले असते आणि जे काही लोकांचं लक्ष नसते एक शिक्षण असतं. शिक्षण म्हणजे शिक्षणाशिवाय विकास नाही. तर ह्या सर्व गोष्टीवर मी लक्ष केंद्रित करीत गेलो आणि गावाचं काम करीत असताना की प्रत्येक व्यक्ती हे प्रत्येकाला अपेक्षा असते की आपल्याकडून की बाबा काय आपण सरपंचाने आपले हे काम केलं पाहिजे, सभापतीने हे काम केलं पाहिजे. मग काही गोष्टी वैयक्तिक लाभाच्या असते त्या, काही गोष्टी सार्वजनिक असते त्या, दोन्ही गोष्टीचे मी काम करीत गेलो. मग गावात दुसरं आहे की आमचं मुख्य व्यवसाय आहे शेती, सर्व ग्रामस्थांचा. मग शेतीला सर्वात महत्त्वाची गोष्ट काय आहे की पाणी लागतं. मग पाणी असेल, मग नवीन येणारं तंत्रज्ञान आहे, त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये तंत्रज्ञानाबरोबरच मजुराची समस्या आहे, मग ते समस्या कशी सोडवायची. मग ह्या सर्व गोष्टी करीत असताना सर्वांना सोबत घेऊन काम करणे, एक वडीलधारे जे गावातले जे लोक आहेत त्यांच्याशी मार्गदर्शन सातत्याने घेत गेलो. काय तालुका स्तरावर लोक काम करीत असतील किंवा काय जिल्हा स्तरावर काम करीत असतील, वेगवेगळ्या क्षेत्रात मी त्यांच्याशी कायम संपर्कात राहिलो. आणि गावाचा विकास करण्यासाठी मी आमच्या मोठ्या बंधुराज आमचे संजय जाधव त्यांना मी बोललो. त्यांनी पण मला आजपर्यंतच्या या सर्व ह्याच्यात समाजकारण राजकारणामध्ये मला त्यांचं फार मोठं सहकार्य लाभलेलं आहे.
शामभैया जाधव हे व्यक्तिमत्वच फार वेगळं आहे. अगदी वयाच्या 21व्या वर्षी ते सरपंच झाले आणि आजही त्यांच्या मातोश्री या चिलवडी गावच्या विद्यमान सरपंच आहेत. या गावामध्ये आल्यानंतर एक प्रत्यक्ष दर्शनी जो आलेला अनुभव जो आहे, तर या गावामध्ये एक सिमेंटचा रस्ता आहे, असे अनेक रस्ते आहेत. 19 वर्षापूर्वी केला आहे, परंतु असं वाटतं की तो कालच केला आहे. याच्यावरनं की कामं करण्याची पद्धत कशी आहे आणि यासारखीच कामं प्रत्येक गावात झाली तर मला वाटतं की दर 5 वर्षाला किंवा दर वर्षाला रस्ता करण्याची गरज पडणार नाही. यासाठी क्वालिटी असावी लागते आणि गावावर प्रेमसुद्धा असणं फार गरजेचं असतं, जे की या ठिकाणी जाधव कुटुंबाचं आहे. जाधव या नावामध्येच बरंच काही आहे. लोकांच्या मदतीला धावून जाणारे जाधव अशी आपली एक प्रतिमा ह्या गावात बनलेली आहे की लोकांचं घ्यायचं, त्यांना लुबाडायचं किंवा गावची फसवणूक करायची, यापैकी कुठलंही काम या ठिकाणी जाधव कुटुंब करत नाही. तर निश्चितपणे श्यामजी असतील, त्यांच्या आई असतील, हे सर्वच माणसं, हे पूर्ण कुटुंब अगदी गाव माझा आणि मी गावचा या हिशोबाने ते काम करतात आणि म्हणूनच या उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये एक आदर्श चिलवडी गाव एक वेगळी ओळख तयार झाली आहे. या गावची शाळा असेल, या गावातील रस्ते असतील, अगदी सर्वच बाबीमध्ये हे गाव आदर्श आहे आणि येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रात सुद्धा एक आदर्श गाव म्हणून या गावची एक वेगळी नोंद घ्यावी लागेल. श्यामजी, तुम्हाला मुद्दाम विचारायचे की ज्यावर तुम्ही कधी बोलत नाही परंतु News 1 Maharashtra चॅनलच्या माध्यमातून आपण करत असलेली जी काही समाजसेवा आहे किंवा सामाजिक कार्य आहे, मुळामध्ये या समाजसेवेचा जे काही वसा आहे तो फार पूर्वीपासून आहे. तुमचे आजोबा असतील, तुमचे वडील कैलासवासी लालासाहेब जाधव असतील आणि आता तुम्ही आहात, तर सामाजिक कार्य काय करता त्याबद्दल सुद्धा आमच्या प्रेक्षकांना आपण सांगा.
नाही, सामाजिक कार्य करीत असताना एकतर शेतकरी आणि मजूर हे दोन घटक आहेत आमच्याकडे. ती की शेतकऱ्याचे वेगवेगळे प्रश्न आहेत. दरवर्षीचा दुष्काळ आहे, दुष्काळातनं त्यांना बाबा तो शेतकरी जगला पाहिजे. दुसरी गोष्ट आहे की शेतमजूर आहे, की शेतमजुरांना त्यांच्या मजुरी मिळाली पाहिजे, त्या दृष्टीनं गावातल्या गावात मजुरी मिळाली पाहिजे. त्याचबरोबर बाबा या ठिकाणी काम करीत असताना एक शासनाच्या काय योजना असतात, त्या योजना ह्या प्रत्येक माणसापर्यंत, मग शेतकरी असेल, शेतमजूर असेल किंवा सर्वसामान्य वडीलधारी माणसं असतील, त्यांना प्रत्येकांना त्या गोष्टीचा आपण त्यांना लाभ मिळाला पाहिजे आणि त्या लोकांनी तो काम केलं पाहिजे. म्हणजे त्यांना लाभ मिळाल्यानंतर त्याचं पूर्णपणे त्यांना तो योजना त्यांना मिळाल्यानंतरच आपल्याला एक समाधान वाटतं. ही पहिली गोष्ट झाली. दुसरी गोष्ट आहे की गावात सर्व वडीलधारी किंवा माझे युवक मित्र असतील यांना सर्वांना सोबत घेऊन गाव एकत्रित सगळ्या गोष्टी आम्ही करतो. मग काही ठिकाणी समजा राजकारणाचे विषय येत असतील तर आम्ही सगळेजण मिळून एक विचारानं सगळेजण आम्ही बसतो आणि त्या ठिकाणी त्यातनं मार्ग काढतो की बाबा कुठलाही विकास किंवा समाजकार्य हे बंद राहिलं नाही पाहिजे आणि लोकांचे आणि जनतेचे प्रश्न तर सोडलेच पाहिजे, पण त्यातनं विकास झाला पाहिजे, हे आम्ही पहिलं आमचं ध्येय असतं.
श्याम भैया, पहिल्यापासूनच तुमच्या कुटुंबाने ओघाने तुम्ही या ठिकाणी सामाजिक कार्यामध्ये स्वतःला झोकून दिलं आहे आणि लोकांच्या अडीअडचणीला आपण धावून गेलं पाहिजे अशी तुमची धारणा आहे. परंतु ही सगळी समाजसेवेची कामं करत असताना कधी कधी असा अनुभव येतो का की आपण एखाद्या व्यक्तीला खूप चांगली मदत केली असते पण त्या व्यक्तीला साधी जाणीव सुद्धा राहत नाही, मग त्यावेळेला काही खंत वाटते का?
हो, कधी कधी होतं, पण आपण ज्यावेळेस काम करतो आपण त्या गोष्टीचा कधी मी विचार केलेला नाही की आपण एखाद्या व्यक्तीला सहकार्य केलं आहे आणि तो व्यक्तीनं आपलं आयुष्यभर नाव घ्यायला पाहिजे, असं कधीही विचार न करता एक नाही की काम करायचं, एक आपण प्रामाणिकपणे काम करायचं आणि मनात कसलीही गोष्ट ठेवायची नाही की बाबा मी ह्याच्यासाठी काम करतोय आणि त्यानं मला माझं आयुष्यभर नाव घ्यावं असं मी कधी कधी नाही, नाही, तसं काही नाही, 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 तसं नाही.
म्हणजे कबीरांच्या भाषेमध्ये नेकी कर दर्या में डाल. म्हणजे ईर्ष्या, राग, द्वेष, मत्सर या गोष्टी नाही ठेवायच्या. श्याम भैया, या ठिकाणी मला मुद्दाम विचारायचे की उस्मानाबाद पंचायत समितीचे आपण विद्यमान उपसभापती आहात, सभापती पदाची पद आपण राखलेले आहे आणि ती पद राखूनच आपण कार्य करत आहात, तर एक उपसभापती या नात्याने काय आपलं कार्य सुरू आहे?
नाही, पंचायत समिती ही एक राज्य शासनाकडनं जे पंचायत समितींना ग्रामपंचायतला जो निधी येतो किंवा ग्रामपंचायतचं नियंत्रण करणारी एक संस्था आहे आणि पंचायत समितीमध्ये काम करीत असताना ग्रामपंचायत आणि वैयक्तिक लाभार्थी अशा दोन प्रकारे त्या ठिकाणाहून काम होते. मग ग्रामपंचायतचं नियंत्रण हे पंचायत समिती करते, त्याचबरोबर वैयक्तिक लाभार्थी त्या ठिकाणी निवडले जातात. मग त्यावेळेससुद्धा आम्ही की प्रत्येक हा लाभार्थी हा योग्य प्रकारे निवडला जावा त्यासाठी प्रयत्न करतो आणि निवडलेल्या लाभार्थ्याला जी योजना दिलेली आहे, वेगवेगळ्या शासनाच्या योजना आहेत, त्या समाज कल्याण खात्याच्या योजना आहेत, त्या नरेगा अंतर्गत योजना आहेत, त्या शेतकऱ्यासाठी काय योजना आहेत, त्या ह्या सर्व योजना आम्ही 100% त्या लाभार्थ्यांना मिळेपर्यंत आम्ही त्यांचा पाठपुरावा करतो. आणि
शामभैया, मागच्या अनेक वर्षापासून तुम्ही राजकारणामध्ये सक्रिय आहात. तब्बल 24 वर्षाचा आपला हा राजकीय प्रवास आहे. तर या राजकीय प्रवासामध्ये अनेक चढउतार, अनेक घडामोडी आपण पाहिलेल्या आहेत. त्यात विजय असेल, पराभव असेल, या सर्व गोष्टी आल्या, परंतु अविस्मरणीय अनुभव असा कोणता आहे की जो तुम्ही केव्हाच विसरणार नाहीत?
नाही, त्या दृष्टीनं एक चांगला तुम्ही प्रश्न विचारला मला की हैदराबाद मुक्ती संग्राम हा 1948ला जो लढा झाला आणि त्यात आपल्या मराठवाड्याला स्वातंत्र्य मिळालं. त्यापूर्वी हा आमचे आजोबा कैलासवासी रामभाऊ रघुनाथ जाधव यांच्या नेतृत्वाखाली आमच्या ते गोडगाव कॅम्प होता, त्या कॅम्पचे ते कॅम्प प्रमुख होते आणि रजाकाराच्या एक जुलमी राजवट होती त्यांची, त्या जुलमी राजवट उलटून टाकण्यासाठी त्यांनी आमच्या गावातले त्या काळातले सर्व त्यांचे युवक सहकाऱ्यांना घेऊन त्यांनी एक बांधणी केलेली होती आणि त्याविरोधात ते लढत होते. मग त्या लढत असताना, त्या लढा चालू असताना काही रजाकाचे सैनिक यांनी मारले गेले. त्याचा राग मनात धरून तत्कालीनचे रजाक यांच्या हैदराबाद स्टेटचे कलेक्टर यांनी चिलवडी गाव स्वतः 3 दिवस मुक्काम ठोकून त्यांनी हे गाव 1947ला पूर्ण बेचिराख केलं. गावात कुणी माणूस राहिला नाही. 3 वर्ष आमच्या गावात कुणीही आलं नाही. त्या काळात एवढा त्या लोकांना त्रास झाला होता. त्याचा मोबदला आम्ही वारंवार मागत होतो राज्य शासनाला की आमचं त्या काळात बेचिराख गाव झालेलं आहे आणि त्यावेळेस बरेच वर्षे त्याला तो आम्हाला यश आलं नाही. पण तत्कालीन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय विलासराव देशमुख यांनी आम्हाला त्याच्यात न्याय दिला आणि तो न्याय देत असताना गावातल्या 1947ला राहणाऱ्या गावातल्या प्रत्येक व्यक्तीला तर त्यावेळेस जी नुकसान भरपाई झाली एक त्यांनी आम्हाला दिली. काय आता आमचं ठीक आहे, आमची मागणी जास्त होती पण काही ना काही त्यांनी जे आम्हाला मदत केली ही, आणि ती मदत गावातल्या प्रत्येक माणसाला आम्ही प्रामाणिकपणे पूर्ण लोकांना जे की आज चिलवडी गाव सोडून गेले त्यावेळेस राहत होते त्यांनासुद्धा आम्ही बोलवून ती मदत दिली. आणि त्याच्यासाठी मी 1.5 वर्ष सलग मुंबईला मंत्रालयात मुख्यमंत्री असतील, डॉक्टर साहेब पद्मसिंह पाटील असतील यांच्याशी पाठपुरावा करून मी ती पूर्ण गावाला मदत मिळवून दिली. ही माझ्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं काम.
स्वतःचं जर नुकसान झालं तर आणि त्यासाठी जर आपल्याला काही पाहिजे असेल तर आपण प्रयत्न करतो आणि वारंवार प्रयत्न करतो, परंतु माझ्याबरोबर या ठिकाणी पूर्ण गावाला ती मदत भेटली पाहिजे यासाठी लढा उभा केला. तब्बल 1.5 वर्ष अगदी 100हून अधिक चक्रा मुंबईला मारल्या आणि स्वतःचे पैसे खर्च करून या ठिकाणी गावातील प्रत्येक घरामध्ये मदत गेली पाहिजे यासाठी लढा उभा केला आणि त्या लढ्याला त्यांना यश सुद्धा मिळालेलं. खऱ्या अर्थानं तुमचं कौतुक याबद्दल. शामभैया, तुमचे वडील कैलासवासी लालासाहेब जाधव हे एक उत्कृष्ट समाजकारणी, एक आदर्श राजकारणी होते. आज ते नाही आहेत, परंतु त्यांच्या काय आठवणी आहेत ज्या तुम्ही कधीही विसरणार नाही?
नाही, आता मी थोडंसं लहान होतो, परंतु त्यांच्या आठवणीमध्ये त्यांनी जे त्या काळात त्यांनी जे एक समाजकारण म्हणून केलेलं होतं की 72चा जो दुष्काळ होता, भारतात सर्वात मोठा पडलेला जो दुष्काळ होता, त्या दुष्काळामध्ये त्यांनी मजुरांना काम कसं उपलब्ध होईल, कारण भयान दुष्काळ होता आणि त्यांची मजुरी कशी वेळेत मिळेल त्याच्यासाठी त्यांनी इतक्या मोठ्या प्रमाणात काम केलं. आणि त्या काळात एक साखर कारखाना उभा करण्यासाठी, भोगावती सहकारी साखर कारखाना उभा करण्यासाठी या परिसरातील सर्व शेतकऱ्यांना एकत्रित करून सोलापूर जिल्ह्यातल्या बार्शी तालुक्यात हा तो वैराग येथे भोगावती सहकारी साखर कारखाना उभारला. त्यात त्यांचं फार मोठं काम होतं. त्याचबरोबर त्यांनी गावात अनेक सार्वजनिक गोष्टींमध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणात काम केलं. त्यांचे संस्कार ही आज मी पुढे त्यांच्या विचारावरच चालत आहे.
शामभैया, मला पुढचा प्रश्न असा विचारायचा आहे की या उस्मानाबाद जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सन्माननीय अध्यक्ष, त्याचबरोबर माजी राज्यमंत्री आणि विद्यमान कार्यसम्राट आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली आपण कार्य करतायत, तर दादांच्या कार्याबद्दल आपण दोन शब्द व्यक्त करावेत.
नाही, राणादादांचं काम करण्याची एक वेगळी पद्धत आहे की मी म्हणतो की ते एक तर स्पष्ट बोलतात, जे काम होतंय ते होतंय म्हणतात. आणि त्यांना जर एखाद्या वेळेस एखादं काम सांगितलं तर ते काम ते स्वतः पाठपुरावा करून करतात. मग ते वैयक्तिक काम असू द्या किंवा सार्वजनिक काम असू द्या, त्यांना एक बार तो विषय माहीत झाला तर ते स्वतःहून त्या गोष्टीचा पाठपुरावा करतात. दुसरी गोष्ट आहे की ते मी कार्यकर्ता म्हणून ते प्रत्येक कार्यकर्त्याची स्वतः काळजी घेतात. कार्यकर्त्याचं कुठेही प्रकारची अडचण आली न पाहिजे. आम्ही कुठल्याही गावातलं एखादं काम सांगितलं किंवा परिसरातलं काम सांगितलं तर ते त्याचा पाठपुरावा करण्यासाठी ते संबंधित अधिकारी असतील, कर्मचारी असतील, त्यांच्याशी सलग पाठपुरावा करतात. त्याच्यामुळं राणादादांचं काम हे म्हणजे आज जिल्ह्यामध्ये मी म्हणतो की महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्यांच्या कामाचा आदर्श घेण्यासारखं त्यांचं काम आहे. त्याच्यामुळं आम्ही आज त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आमच्या परिसरात काम करीत आहे.
ही होती ग्रेट भेटमध्ये एक विशेष मुलाखत शामभैया लालासाहेब जाधव, उपसभापती पंचायत समिती उस्मानाबाद. शामभैया, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी न्यूज वन महाराष्ट्र चॅनलच्या वतीने लाख लाख शुभेच्छा. News one Maharashtra channel, Ramdas तपसेसह संतोष रोकडे.
महाराष्ट्रात लोकप्रिय असलेल्या न्यूज वन महाराष्ट्र चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा न्यूज वन महाराष्ट्र.